नाम करती तांगड़ा तेरे दे कार दारू बदनाम करती
मी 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 मी
तांगड़ा तेरे दे।
अहो, इकडचा पण कापा ना.
काय मंडळी, सुस्वागतम. पुन्हा एकदा तुमच्या मनात सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपण आता आलेलो आहोत खोपोलीला एम के resort म्हणजे फार्म resort मध्ये आपण आलेलो आहोत. सगळ्यांचे बड्डे ॲनिव्हर्सरी मेमध्ये खूप जणांचे असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण एक दिवस वेळ काढून सगळेजण आपण एन्जॉय करण्यासाठी, फॅमिलीसाठी वेळ देण्यासाठी आपण सगळेजणच आलेलो आहोत. तर बाकीची मंडळी सगळे येत आहेत. आम्ही जस्ट आता दोनवटमध्ये उतरलेलो आहोत. तिथून थोडंसं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे एम के फार्म. तिथे आपण सगळ्यांसाठी सोय केलेली आहे बड्डेची. वेगळा अर्थ घेऊ नका, बड्डेची सोय केलेली आहे. तर आता आपण तिथे चालत चाललेलो आहोत. आता सोबत माझ्या प्रतिशा आहे, पप्पा आहेत,
दिसतच नाही.
तो आहेच लहान, असे सगळेजण आपण मंडळी आहोत. तर चला मंडळी, आपण जाऊया आता एम के फार्मवरती. चला भेटूया पुढे.
तुम्ही आता ते
फायनली आम्ही एम के फार्म हाऊसला पोहोचलेलो आहोत. आमची सगळी फॅमिली आलेली आहे रंजिताईच्या इथे. आता तिथे चहा पाणी पितील आणि नंतर मग फार्म हाऊसवरती येतील. बघू शकता तुम्ही, आपले फंटर येस सुद्धा आलेले आहेत. इकडे आपले भाऊजी सुद्धा आहेत, लाडके भाऊजी. असं काय नाही, दोन्ही पण लाडके भाऊजी आहेत, नाही तुम्ही बोला वेगळे असं असं नाही, आपले भाऊजी आहेत सोबत. तर आता आज आम्ही सगळेजण जेवणाची, नाश्त्याची, चहाची आणि एन्जॉयमेंटची सगळी तयारी करत आहोत. बबन आलाय तिथे, बबनची गाडी घेऊन आम्ही आता जाऊ खोपोलीला. तिकडनं मग घेऊन येऊ सगळं काय काय लागणारे वस्तू आहेत आपल्याला. आणि मग संध्याकाळी आपण birthday celebration करणार आहोत, ग्रँड सेलिब्रेशन, ज्यांचे ज्यांचे बड्डे होते त्यांचे सगळ्यांचे. तर मग आपण आता भेटूया पुढे. चला.
माझे सगळे माझे गिफ्ट आहेत.
नाही, तेवढा रिटर्न द्यायचा तुला.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपले भाई सुद्धा आलेले आहेत. भाई सुद्धा आलेला आहे, भाई सुद्धा आलेला आहे.
मोबाईल आपटून टाकीन.
रागाने त्याची केस गेलेली आहेत, पण ठीक आहे.
ते पा- बाईला पाऊस येतोय.
पाऊस पावसात ते पाण्यामध्ये जायचं.
चला चला कोंबड्या बिंबड्या घेऊन येऊ हा.
चला चला,
दोघं जण तिघ जण.
पप्पा तिकडे आहेत, मम्मी नाही आली.
अम्मू पम्मू पप्पा तिकडे, प्रीतिशा तिकडे,
दादूस, तर मंडळी दादू सुद्धा आले. प्रितिशा ताई
हे
ताई इथं आहे
कोण
किरण, ह्याला विचार,
मंजू.
नाही, आपल्या ताईची वहिनी.
अंजूला विचार, माझी वहिनी.
हा
एक काम कर, तिला विचार समोसे कुठे आहेत.
बोललो मी, ते फोन करणार बोलले.
मग चल घेऊन येणार आपल्या.
कुणाला
ना बाकीचं आपलं सामान आहे ना, केकची ऑर्डर आहे अजून.
हा चला चला
चल लवकर.
भाई, पैसे माझ्याकडे. जातोयस?
हा जा जा, तुला कुठं जायचं?
जा जा, नाही जा आता, जा जा ना जा.
अरे बाबा फक्त पंधरा.
लाईव्ह टेलिकास्ट, लाईव्ह टेलिकास्ट आहे सगळ्यांसमोर, तुम्ही बघू शकता आता प्रत्येक.
आम्ही तर नवीन कामाला लागलोय.
मी पण सेम.
कालच कालच लागलोय.
तुझ्यासाठीच आहे तो बुके.
किती भारी बघा, हे तर चार दिवस ट्रिपवरती जाऊन आलेत.
आम्हाला बुके पाहिजे.
आहा, बुकेंची व्यवस्था करण्यात आलेली आहे अशा प्रकारे. तर स्विमिंग पूल खूप मोठा आहे, वाहून जाऊ शकता तुम्ही.
बोट बोट आहे फिरवायला.
मग हे बघ,
आपण आपण नदीवर गेलो बघ, आपण नदीवर गेलो बघ या टायमाला नदीवर.
तुला माहिती आहे?
आहे का बघू द्या पहिली.
थांब अगं दे आता.
दादू
आता ते मामा आणायला लागेल इथं.
द्या आता, दे आता, दे आता चाय द्या.
हा मामा आणायला लागेल, भाईन घेऊन कसं जाणार?
हो मामा कुठे गेले?
मामा बाथरूम मध्ये गेले.
मामा ओ यस,
जा त्यांच्या जातोय जा.
मी ना बाबा.
मामा आलेले आहेत.
भाई तू काय म्हणून चाय या चायसाठी तू हात पुढे केला होता.
पण आत्याने आणि ताईने मॅचिंग मॅचिंग.
नका, मी चाय पियतच नाही.
हा भाई, भाई आत्या आणि ताई मॅचिंग मॅचिंग दिसत नाही तुला?
ए बस, मी पण नाही पित.
हो रे, चॉकलेटी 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 चॉकलेटी
चॉकलेटी चॉकलेटी चॉकलेटी चहा पण चॉकलेटी आहे.
चॉकलेटी चॉकलेटी.
कुठं आहे?
तर मंडळी तुम्ही बघू शकता ऋतूची मजा,
तो रिक्षावाला वैतागला, बोलतो इमॅजिका बोलून इथे कुठे घेऊन आला.
ऋतूची मजा आहे फुल. बघा फुल ऋतू डान्स करायला लागलाय ऋतिक रोशन सारखा.
का सांगितलं इमॅजिकाच्या इकडे जायचंच नव्हतं.
अरे वा वा ऋतू भाई, ऋतूची पोज बघ.
हो
बोल ऋतिक रोशन, आ खतरनाक.
हो बाहेर बोल.
ए तो डान्स पण, तो डान्स तो वाला डान्स आपण गा- मागे पुढे वाला, मागे पुढे वाला. दादाच्या लग्नात.
तर ऋतूचा आनंद गगनात मावत नाही आहे मामाला बघून. मामाने काय केलं मी सांगितलंय आणि व्हिडिओ मध्ये सुद्धा आलाय. मामाने काय केलंय तो हे बघा, हे बघा बबन आलाय. बबन चहा पैसा
चहा द्या, चहा द्या.
ताईला उद्या कचरा शोधून शोधून काढायला लागेल.
आपण फायनली आलो आहोत आतमध्ये आणि सगळ्यांची एन्जॉयमेंट चालू आहे. आपण येण्या अगोदर सगळ्यांनी चालू केलेली आहे. सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता बबीला. हा बघा बबी, थोडा काळोख आहे, मी लाईट लावून दाखवतो बबीला तुम्हाला.
हे बघा,
मी मंडळी हे बघा, बबी कालच नुकता जाऊन आलाय. बबी कुठे गेला काल? काल गेला कुठे? मालवणला गेलेला होता बबी. तर बघू शकता मंडळी, इकडे तुम्हाला दोन पूल भेटतात, त्याच्यामध्ये लहान मुलं सुद्धा होऊ शकतात.
हे बघा, हे बघा, असे बी उडी,
हा दाखवा दाखवा. हा
असे बी उडी मारतो.
लहान मुलांचा पूल हा आहे, मोठ्या मुलांचा पूल हा आहे, म्हणजे तो. <laughs> तर हे बघा सगळी काळोखा तुम्हाला दिसत असेल आता.
थोडस भेटवलं आहे ना, कागदात दे काढून.
तर मंडळी बघू शकता, चायनावर माणसं नाही आली, ती भारतातलीच माणसं आहेत. आत्या हे बघा इकडे यांची मोठ्या मुलांचा पूल आहे हा.
ही नाही, ही लादी
मोठ्या मुलांच्या पूलमध्ये छोटे मुलं आहेत.
नाही, काय ही धार पण आहे हिला. ती घासायला आहे ती पॉलिश.
कांदे बिंदे कापायला आणू
हे घेऊन ये ना.
समोसे घे ना.
मी घेतला.
काय?
आता पाण्यात जिरणार ते लगेच पटापट समोसे.
काय मी खाल्ला नाही समोर.
तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे आपण व्हेज बिर्याणी मागवलेली आहे. व्हेज बिर्याणीमध्ये पनीर सुद्धा आहे आणि इकडे रंजिताईकडून स्पॉन्सरशिप आपल्याला मिळालेली आहे पावभाजीची, स्पेशल पावभाजी अशी बनवली आहे. आणि ही सगळी आपली घरातले मेंबर सगळे बसलेले आहेत. कटप्पा सुद्धा आहे आपला भाई. हे बघा हे सगळेजण जेवत आहे, सगळी मंडळी आपली. प्रितिशाचे ओठ सुजलेले आहेत, असं झालेलं आहे वांदे. हे बघा पप्प्याने बॉल मारला ना, असं काहीतरी न्यूज आलेली माझ्याकडे. आणि त्यांचे होठ सुजलेले आहेत.
येते येते नाही चावला असेल गपचूप जाऊन.
मी भेटलोच नाही अजून तिला, आलो तेव्हापासून. हे काही मंडळी तुम्ही बघू शकता, ही सगळी आपली फॅमिली मेंबर्स आहेत. ह्या महिन्याचे
मी बॉल मारला माझं नाव सांगतोय, चावला असेल तू बायको मला सांग.
हे बघा हे असे ऐकतात, हे काही बोलतात हे.
काही काय बोलतोय नाव माझं.
मी अजून भेटलोच नाही, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता, मी अजून एकदा पण भेटलो नाही तिला.
हा हा नाही व्हिडिओ केली.
हे बघा आंबे जास्त खाल्ला तिकडे जाऊन, आपल्याला दिलं नाही त्याच्यामुळे त्याला फोड्या आल्यात. रंजूताई स्पॉन्सरशिप बाय पावभाजी. हा मला पण घे सगळं, काहीतरी सांग वेगळा काही सांग. बघा बबीला भरवावं लागतं. डस्टबिन असेल ना कुठेतरी.
ए ताई मस्त.
म्हणजे त्या इकडे बिर्याणी वाटत आहे.
आणि बाई बाबाने म्हणला.
काहीतरी वेगळं. असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. चला, ऋतू काय पोहत पण नाही पाण्यामध्ये. तर बघू शकता इकडे भाजी, कोशिंबीर आणि तिकडे आहे बिर्याणी.
एवढी अगं बाय. आणि आम्ही घेतोय पाव.
इकडे गुड्डी सुद्धा पाव वाढत आहे. इकडे ही लिंबू.
आणि आणि फोकस ऑन वहिनी's लिप्स.
या ऍक्च्युली इकडे मधमाशांचं पोळं जास्त होतं त्या कारणामुळे. तर हे बघा,
अ, अ, अजून पण कमी पडले हो.
ओ
माझा मोबाईल आणि
तर बघू शकता मंडळी, समोरच बसलेले आहेत आपले राजे महाराजे विशाल भाई.
ए ताई, तू पण घे ना आता.
पाण्याचे सर्व्हिस, सेल्फ सर्व्हिस आहे, सगळ्यांनी घेऊ शकता.
खा आणि नंतर
टाणा. हा बबन टोप घेऊन फिरते बघा.
होती माझ्यासोबत. खोटं नको बोलू, खोटं नका बोलू.
कोणी पण असू दे, माझ्यासोबत कुठली पोरगीच नाही.
मला माहिती होतं, मला तर
सिंगल लाईफ एन्जॉय.
मी तुमची स्टोरी ट्रेनच्या डब्यात उभी राहून ऐकलेली आहे. अगं माझ्या फोनवरती, अहो फोन आहे.
ए, ए, हेच प्रश्न मी मागे विचारलं ना तर केवढा मोठा लफडा होईल.
उठा उठा, फ्लॅश चालू आहे काय झाला? तेव्हाच बोललो ऊन कसं काय एवढा पडलाय बाहेर. झोप लागली काय? काय मंडळी, सुस्वागतम. आज आपला इकडे resort मधला दुसरा दिवस आहे, फार्म हाऊस मधला. हे बघा आपले माझा छकुलामधले हिरो मेन आता उठले टोपी घालून. अजून आपले फंटर बघा, लवकर झोपून सुद्धा लेट उठतोय दादा. दादा लवकर झोपून सुद्धा लेट उठलेला आहे. झोप लागली काय दादाला? मस्त झोप लागली वाटतं. झालेली आहेत तयार, बघू शकता तुम्ही मंडळी. आता सगळे येत आहेत पाण्यात जाण्यासाठी. काय करत होतास रे बाथरूममध्ये एवढा वेळ? असे सगळे विचारत होते. चला चला.
बस.
हम्म.
बस.
झाला ट्रेनिंग, झालं झालं. असं असं दोन हात, दोन हात, एक हात, एक हात, दुसरा हात, दोन्ही एकदाच नाही. एक हात पहिला, नंतर दुसरा. हा, आपटायचा नाही हात खाली, पाण्यातनं वर काढायचे नाही.
पाणी उडणार ना तोंडावर.
हा, पाणी हात नाही काढायचे पाण्यातून. हा,
अबे असं आरामशीर आरामशीर, एक एक.
एक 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 एक.
हा, एक एक.
ते ट्यू- ट्यूब आहे ना, त्याची पोटाखाली टाक.
ये रे.
अहो थांबा.
Am I dreaming or is this the real thing? You know I can't fight it, I can't stop this feeling. You make me wanna give it all away.
आला डीजे रंगात खेटून खेटून लावतो आयटम, बावड्या भरून गलास करतो खलास, टोमॅटो आला डीजे मी रंगात खेटून खेटून लावतो आयटम, भावड्या भरून गलास करतो खलास टॉप टू बॉटम. आला रिचार्ज मार.
बाहेर पडतो.
त्यांना सांगतोय आता.
अरे ते दादाला द्या मेन म्हणजे.
नाही.
पाणी आहे, पाणी आहे हो, पाणी आहे काय?
आले रे आले.
बुर्जी आली.
आले.
हा. ए बाब्या.
चढ़ेगी क्या? नौ एकड़ में फार्म, फार्म पे घोड़े, घोड़े पे चढ़ेगी क्या? वन टू थ्री, गाड़ी के बोनट से निकले परी, लौंडे आगे कहीं टिकते नहीं, बातें हैं तेरी मेरी लिख ले कहीं, चल निकले कहीं आ।
दरवाजे को कुंडी मारो, कोई न बच के जाने पाए। डीजे को समझा दो म्यूजिक गलती से भी रुक ना जाए। थका थका जो फील करे वो जाके दो रेड बुल गटक ले। जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए।
आज की रात है, कल से वही है, जी भर के नाच लेना, घर वाले ना पे है, सब पे अपना राज है, डरने की क्या बात है, ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है।
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। बाद में ना कहना कुछ भी, पहले ही दे दूं वार्निंग। पार्टी चलेगी till six in the morning. जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ दे सैंडल। आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा हैंडल। सूचना जनहित में जारी, जिसको अपनी जान प्यारी, चुपचाप वो फ्लोर पे आए, फ्लोर पे आके नाचे गाए, नखरे बखरे ना दिखाए, शर्म को कर दे बाय बाय। माइकल जैक्सन वाले दो तीन एक्शन करके दिखाए। पार्टी करनी है हम पार्टी करेंगे, किसी के भी से नहीं डरेंगे। हम हैं बेटे हम सारे में रोक के दिखाए, जिसकी बम में है दम।
ये नाचता नाचा।
छम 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 मैं नाचू आज छम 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 छम।
उगाच भुवई ताणून, हुकाचा रुसवारून, पदर चाचपून हातान, ओठ जरा दाबीशी दातान. राग जीव घेना खोटा खोटाच बहाना, आता माझी मला कोण करी, जशी मावळत्या उन्हात.
ऋतू आणि सोनू कुठे गेली? सोनी, जा ना लवकर फटाफट, टाइम.
जे जे बर्थडे केक कापतील आणि उडी मारायच्या लगेच स्विमिंग पूल मध्ये.
मध्ये बड्डे कोण?
ऋतू.
बड्डे कोण? कापायला कशाला?
अॅनिव्हर्सरी भाऊजी.
पहिला बापाने जाऊ दे.
घाबरू नका, घाबरू नका. केक आणलेला डबल मागू नका. घाबरू नका, घाबरू नका. केक कमी आहे, मागू नका.
एवढा लहान तर कशी बसू या ना कॅमेरे.
वाईट आहे. नको, घाबरत नाही लोक.
चला आता काढा आणि सगळ्यांनी एकमेकांना भरवा. व्हिडिओ काढायला तिकडे पण आहेत सगळे.
आमचे बड्डे नव्हते, आम्हाला नाही कोण विचारत. Happy anniversary, happy birthday, happy anniversary. तुम्हीच का सगळ्या केक आम्हाला नका देऊ, आम्ही प्रेक्षक आहोत. तुम्ही भरून घ्या. नाही चालते चालते, आपल्याला घामाने.
माझी जो फोटो काढून नाही त्याचा.
जायचं आपल्याला मालाडला, जेवलं की मालाडला जायचं ना आपल्याला. आपण पंखा घ्यायला नाही येत मालाडला.
दालचिनी.
व्हेजिटेरियन.
चिकन. ह्याचा मुतखडा ह्याच्यानंच होईल.
हे उन्हात ना खायची नसतात ना ही.
ना.
थोडी थंड होऊ दे.
देववरती.
पकड उद्या.
हे घे.
असं डायरेक्ट खाऊ?
डायरेक्ट म्हणजे?
अरे उलट मातीतला खाल्लेला रोग होत नाही माहितीये का?
म्हणून गावाला जाईत जा. लहानपणापासून मुंबई राहिलो ना, त्याचा ह्याच परिणाम आहे. बस आता जाऊ दे, जास्त बोलत नाही मी, व्हिडिओ मध्ये जास्त येईल म्हणून.
गावाला तर जांभळं आली पण नाही माहिती आहे.
अजून नाही आले.
अरे भारी आहेत, मला आवडतं.
तोंडा करून खाशील.
अरे बस बस.
किती पिशवी आहे.
भाऊजी एक किलो जमवला का तुम्ही? बघितलं मी.
माझ्यासाठी पण घ्या दहीसरची वाटणी.
भावकीची वाटणी.
पन्नास रुपये पाव.
उचलतायत त्या, तुम्ही पिशवी आणा.
लवकर गेलो असतो गगनगिरी महाराजांच्या मठात पण जाऊन आलो असतो.
तुला मी अगोदर बोललेलो.
चालत दहा मिनिटं.
सकाळी जावं लागेल.
चालत दहा मिनिटावर आहे.
या टायमिंगला.
कुठून?
हा ओ, या टायमिंगला काय असतं?
तर मंडळी बघू शकता आम्ही निघालो, पण निघाल्यामध्ये रस्त्यामध्ये जांभळ्याचं झाड भेटलं.
म्हणून ही साडेचारची भेटली नसती.
म्हणून आता हे बघा सगळे जांभळे वाढतात. पप्प्याचा हाय म्हटल्यावरती पप्प्या हाय, पप्प्याचा अजून एक तास थांबला इथे, तर मला वाटत नाही झाडावरती जांभळं राहतील.
तो थांबला तरी त्याला फरक नाही पडणार, आपल्याला पडणार.
गाडी जाणार, आपल्याला जायचं आहे. आपले शेट बोलले तर आपल्याला निघायचं आहे ऍक्च्युली.
आपण गाडी नाही आणली.
चला.
गाडी आणली असती तर एवढा टेन्शन नव्हतं आपल्याला.
तर मंडळी आपला फार्म हाऊस मधला आजचा शेवटचा दिवस होता आणि आपली सगळी मंडळी निघालेली आहेत बॅगा घेऊन. अर्धी मंडळी पुढे गेलेली आहेत. आम्ही खूप धमाल मस्ती केलेली आहे. खूप जण आम्ही सगळेजण म्हणजे एकोणीस जण आणि एकोणीस जणांचा बिल आमचं जास्त नाही झालेला फार्म हाऊसमध्ये. साधारण चोवीस हजारामध्ये सगळं झालेलं आहे आमचं. फुल मस्त मजा केली आम्ही. बघू शकतो सगळी हिरवळ आहे. आता मे महिना चालू आहे तरी सुद्धा इकडे हिरवळ तुम्हाला दिसतं तसं. एम के फार्म हाऊस जो खूप खालापूरमध्ये आहे, खूप चांगला आहे. अं, म्हणजे प्रमोशन नाही करते पण आम्हाला असं वाटलं खूप चांगलं आहे ते. तुला कसं वाटलं? आमच्या अगोदर हा चालला त्याच्यामुळे त्याला जास्त माहिती आहे आमच्यापेक्षा.
चला, तिथं का निघालेत, आम्ही पण निघूया. आणि हे घरातलं फंक्शन होतं आमचं, सेलिब्रेशन, aniversary celebration सगळ्यांची. आमची बाकीची मंडळी आली नाहीत, आम्ही त्यांना मिस करत होतो. अं, तर आपण असंच भेटणार होतो त्या एका नवीन ॲडव्हेंचरवरती, नवीन ट्रिपवरती. बघूया, तो ट्रेक असू शकतो, सेलिब्रेशन असू शकतो, काहीतरी असू शकतो वेगळंच. तर तूर्तास आपण आपण इथं थांबणार आहोत आणि आपण भेटणार आहोत नवीन भागामध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पण लाईक नाही करत आहेत, ठीक आहे.